नमस्कार. अभिव्यक्तीचे प्रेक्षक आणि सर्व श्रोते हो, मला ना या आपल्या राज्यातील प्रचंड घाणेरड्या होत चाललेल्या आणि दलदलीच्या होत चाललेल्या सद्य सगळ्या या राजकारणापेक्षा आपला इतिहास, आपला स्वातंत्र्य लढा, आपले राज्यातल्या सामाजिक चळवळी, आपले संत विचार, आपले समाजसुधारक अशा प्रकारच्या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करायला, मुलाखती घ्यायला अधिक आवडतं. ठीक आहे की या सगळ्या विषयांवरच्या व्हिडिओजना व्ह्यूज राजकीय विषयांपेक्षा, त्या विषयांच्या व्हिडिओंपेक्षा तुलनेने कमी असतात, परंतु तरीसुद्धा त्या कमी व्ह्यूजमध्ये सुद्धा मी समाधानी असतो प्रचंड. कारण एकतर राजकीय विषय 2-4 दिवसांमध्ये, आणि हल्ली तर इतका <laughs> वेग आहे त्या सगळ्या विषयांचा की 1-2 दिवसातच शिळे होऊन जातात, नवीन विषय आपल्यासमोर येतात. त्यानंतर त्या 2-4 दिवसानंतर त्या व्हिडिओंकडे कुणी ढुंकून सुद्धा पाहत नाही. तसं या वेगवेगळ्या विषयांवरच्या व्हिडिओंचं होत नाही. इतिहासामधली तथ्य, स्वातंत्र्य लढा, क्रांतिकारक, संत विचार, आपले समाजसुधारक आणि समाज प्रबोधनकार या अशा वेगवेगळ्या विषयांवरती अगदी वर्ष 2 वर्षापूर्वी बनवलेले अभिव्यक्तीवरचे व्हिडिओ लोक आजसुद्धा पाहतात, प्रतिक्रिया त्याबाबतच्या कळवत असतात. तुमचा अमुक अमुक विषयावरचा एपिसोड मला काही संदर्भांसाठी फारच उपयुक्त ठरला, किंवा तुमच्या अमुक अमुक एपिसोडमधनं अगदी पहिल्यांदाच, म्हणजे काही लोक तर कळवतात मी आज वयाच्या 60त आहे, 70त आहे, मला पहिल्यांदाच ही माहिती मिळाली, अशा प्रतिक्रिया मला खरोखरच अधिक समाधान देतात. म्हणजे सध्या राजकारणावरती सुद्धा व्हिडिओ बनवायला हवेतच, महत्त्वाचे विषय असतील तेव्हा, परंतु तसं अगदी आतून फार प्रकर्षानं वाटलं तर मी बनवतो, नाही असं नाही, यापुढे सुद्धा करत राहील, परंतु हे विषय अधिक आवडतात. असो, स्वतःविषयी माणसाने स्वतःच फार बोलू नये असं म्हटलं जातं नाही का? तर आपल्याकडे म्हणजे आपल्या देशात कुणी कोणत्या विषयावरती काय बोलावं याबाबत काहीच धरबंद नाही अजिबात, हे आपण सगळेजण पाहतो, अनुभवतो. सगळेच सगळ्याच विषयांवरती बोलताना आपण पाहतो. मागे एकदा ज्येष्ठ विचारवंत, ज्येष्ठ पत्रकार, संपादक सुरेश द्वादशीवार सर एका मुलाखतीमध्ये गमतीने म्हटले होते की आपल्याकडे सगळ्यांना सगळं कळतं हाच मोठा प्रॉब्लेम आहे. ते असो, परंतु म्हणून अगदी अमित शहा यांनी vande mataram गीताची, या आपल्या राष्ट्रीय गीताची थोरवी आपल्याला सांगावी, हे म्हणजे जरा अतिच होत नाही का? vande mataram या आपल्या राष्ट्रीय गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं अमित शहा यांनी लिहिलेला विशेष लेख आजच्या काही वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावरती झळकलेला, पहिल्या पानावरती प्रकाशित झालेला सकाळी पाहण्यात आला आणि त्यावरती कसं व्यक्त व्हावं हेच काही क्षण मला खरोखर कळेना असं झालं. म्हणजे देश स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या पूर्वजांचा एखाद्याला काही वारसा असेल किंवा त्यानंतरच्या काळामध्ये देश उभारणीत त्याच्या पूर्वजांचा काही सहभाग असेल किंवा सामाजिक सुधारणांच्या वेगवेगळ्या चळवळींमध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये एखाद्याचं स्वतःचं काही योगदान असेल, आपला देशाचा स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, आपला राष्ट्रध्वज, आपली दोन्ही राष्ट्रीय गीतं, देश स्वातंत्र्य आणि त्यानंतर देश उभारणी करणारे आपल्या देशाचे प्रामाणिक नेते, या सगळ्यांच्या बाबत एखाद्याच्या मनात निर्विवादपणे प्रेम आणि आदर असेल, अशा एखाद्या माणसानं vande mataram गीताविषयी काही म्हणावं, काही सांगावं, काही लिहावं, त्या गीताची महती इतरांना सांगावी हे ठीकच. परंतु ज्यांचा स्वतःचा पूर्व इतिहास हा काळोखपूर्ण आहे, अनेक प्रकारच्या आपराधिक आरोपांनी भरलेला आहे. आता ठीक आहे की सत्तेच्या जोरावरती स्वतःला निर्दोष मुक्त करून घेता येतं, पुराव्यांच्या अभावी स्वतःला मुक्त करून घेता येतं, आणि ते जर अशक्य बनत असेल एखाद्या वेळेला तर ज्या न्यायमूर्तींसमोर आपली केस आहे, ज्या न्यायमूर्तींसमोर आपलं प्रकरण आहे, त्या न्यायमूर्तींना खटल्याच्या ऐन 2-4 दिवस आधी हार्ट अटॅक आणून त्यांना थेट वैकुंठाला सुद्धा धाडता येतं. परंतु ते सगळं जरी करता आलं तरी हरेन पंड्या, सोहराबुद्दीन, तुलसी प्रजापती, गुजरात नरसंहार ते जज लोया अशा अनेक प्रकरणांमध्ये आपल्यावरती आरोप झालेले होते. हा इतिहास तर बदलत नाही ना. अशा व्यक्तीला केवळ आज केंद्रात मोठ्या खात्याचा मंत्री आहे किंवा एखाद्या पक्षाचा मोठा नेता आहे म्हणून देशाच्या राष्ट्रीय गीतावरती बोलण्याचा नैतिक अधिकार खरंच प्राप्त होतो का? बरं, त्यांचा वैयक्तिक हा सगळा थोर करिश्मा, थोर महिमा, त्यांचं कौतुकास्पद सगळं कर्तृत्व जरा बाजूला ठेवू आपण, परंतु ते ज्या भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, सदस्य आहेत, त्या पक्षाची मातृसंस्था RSS, तिचा काय इतिहास आहे या आपल्या सगळ्या प्राणप्रिय आपल्या सगळ्यांना असणाऱ्या राष्ट्रीय प्रतीकांच्या बाबत? 1925 साली RSSची स्थापना झाली. देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनानं तेव्हा वेग पकडलेला होता. एका बाजूला लक्षावधी देशवासियांच्या सहभागाने महात्मा गांधी आणि अन्य नेते सातत्यानं विविध अहिंसक आंदोलनं पुकारून इंग्रजांना जेरीस आणत होते, तर दुसऱ्या बाजूने शेकडो आपले क्रांतिकारक हिंसेच्या मार्गाचा वापर करून इंग्रज सत्तेच्या नाकी नऊ आणत होते. देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये आता जी काही माहिती आपल्याला उपलब्ध आहे विविध माध्यमांमध्ये, त्यानुसार जवळपास 1000पेक्षा अधिक क्रांतिकारकांना, 1000पेक्षा अधिक स्वातंत्र्य योद्ध्यांना ब्रिटिशांनी फासावर चढवलं. त्याशिवाय जवळपास 7000 क्रांतिकारकांना ब्रिटिशांनी वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या कालावधीमध्ये अंदमानामध्ये काळ्या पाण्याच्या शिक्षेवरती धाडलं.
तिथे त्यापैकी बरेच जण 10 ते 20 वर्ष त्या अंदमानच्या काळकोठड्यांमध्ये राहिले. जवळपास त्या काळात 1 ते 1.5 हजार क्रांतिकारकांचा त्या काळकोठड्यांमध्येच अंदमानच्या मृत्यू झाला. माफी मागून स्वतःची सुटका करून न घेता ते सगळे क्रांतिकारक देशासाठी शहीद झाले. उरलेल्या लोकांची ते सेल्युलर जेल 1938 साली बंद करण्यात आलं. त्यानंतर देशातल्या वेगवेगळ्या कारागृहांमध्ये त्यांची तिथून रवानगी करण्यात आली आणि मग पुढे 1947 साली देश स्वतंत्र होताना त्या सगळ्यांची सुटका झाली. त्याशिवाय तब्बल 1 लाखांहून अधिक लोकांना, त्यात शेकडो महिलासुद्धा होत्या, देशभरामध्ये विविध ठिकाणच्या सगळ्या कारागृहांमध्ये ब्रिटिशांनी विविध टप्प्यांवरती पकडून डांबून ठेवलेलं होतं. अभिव्यक्तीचे तमाम प्रेक्षक हो, ते जे आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी 1000पेक्षा अधिक क्रांतिकारक फासावरती चढले, ते जे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जवळपास 7000पेक्षा अधिक क्रांतिकारक अंदमानामध्ये हाल अपेष्टा सहन करत राहिले वर्षानुवर्ष आणि अनेक जण तिथेच त्याच कारागृहामध्ये, त्या सेल्युलर जेलमध्ये शहीद झाले. आणि इथे जे लाखापेक्षा अधिक लोक विविध कारागृहांमध्ये बंदिस्त होते, स्वतःसाठी नव्हे तर आपल्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, त्या सगळ्या हजारो लाखो लोकांमध्ये या RSSचा एक तरी सदस्य होता काय? मी आज तुम्हाला अगदी जबाबदारीने आणि स्पष्टपणे हे सांगतो वास्तव की देशाच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्या आणि कारागृहांमध्ये बंदिस्त झालेल्या हजारो लाखो लोकांमध्ये एक सुद्धा, अगदी अपवाद म्हणून दाखवण्यासाठी सुद्धा एकही सदस्य नव्हता. आणि हे लोक आज देशभक्तीची सर्टिफिकेट इतरांना वाटतायत आणि वंदे मातरमची महती आपल्यासारख्या लोकांना समजावून सांगतात. शेकडो क्रांतिकारक याच वंदे मातरमचा गजर करत फासावरती चढले, तुरुंगात गेले. का एकाही RSS वाल्याला आपणही तसं करावं असं वाटलं नाही? का या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एकाही स्वयंसेवकाला तशा प्रकारची प्रेरणा झाली नाही? कारण तुम्हाला सांगतो, या देशाचं स्वातंत्र्य हा आपला अजिबात उद्देश नाही, ते आपला अजिबात ध्येय नाही. ही संघाची, सरसंघचालकांची आपल्या स्वयंसेवकांना शिकवण होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावरती चढणारे क्रांतिकारक वेडे आहेत. ते नाहक आपला अनमोल जीव चुकीच्या कामासाठी गमावतायत असं संघाच्या प्रमुख लोकांचं त्यावेळचं म्हणणं होतं. अनेकांचे उद्गार आहेत तसे. आणि आज तेच लोक आपल्याला देशभक्ती शिकवतात वारंवार.
आपला देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी. ठीक आहे की फाळणीच्या जखमा त्यावेळी अतिशय ताज्या होत्या. अनेकांनी आपले आप्तस्वकीय तेव्हा त्या धार्मिक वनव्यात त्या उसळलेल्या सगळ्या धर्मांधतेच्या लाटेमध्ये गमावले होते. परंतु तरीसुद्धा लक्षावधी सर्वसामान्य देशवासियांनी आपापल्या घरादारांवरती तिरंगा फडकावत तो दिवस तेव्हा आनंदात साजरा केला. 15 ऑगस्ट 1947 जमेल तसं घरात गोडधोड करून खाल्लं, कारण फार मोठा संघर्ष करून आपला देश गुलामीतून बाहेर पडल्याचा सगळ्यांनाच आनंद होता, समाधान होतं. परंतु संघाने आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन काळा दिवस म्हणून पाळला. त्या दिवशी त्यांनी कुठेही आनंद, जल्लोष, उत्सव साजरा केला नाही. त्यांनी कुठेही तिरंगा फडकावला नाही. आज अमित शाह ज्या वंदे मातरमची महती 150व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याला शिकवत आहेत, ते vande mataram गात त्या दिवशी कुठेही संघाच्या स्वयंसेवकांनी मिरवणुका वगैरे देशात काढल्या नाहीत. त्या काढल्या माझ्या तुमच्यासारख्या आपल्या सगळ्या लोकांच्या पूर्वजांनी, या देशातील लाखो सर्वसामान्य देशवासियांनी. याच RSS आणि हिंदू महासभेने देशभर जे धर्मांधतेचं विषारी वातावरण तयार केलं त्यावेळी, त्यातून महात्मा गांधींची हत्या झाली असं स्पष्ट शब्दांमध्ये सुनावून तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी RSSवरती बंदी घातली. सरसंघचालक आणि RSSच्या स्वयंसेवकांना बऱ्याच अटक केली. अटक झाली की माफी मागून सुटका करून घ्यायला हे लोक लगेच तयार असतात, लगेच पुढे धावतात. ते एक या मंडळींचं म्हणजे एकूणच त्या सगळ्या विचारसरणीचं भन्नाट धोरण आहे अगदी, आणि त्यात त्यांचं सातत्य राहिलेलं आहे स्वातंत्र्यपूर्व काळापासून. ते असो, तर त्याच धोरणाला अनुसरून तेव्हा सरसंघचालकांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना एक लेखी पत्र दिलं की RSSवरील बंदी उठवून आम्हाला जेलमधून मुक्त करा, तसं केल्यास यापुढे आम्ही या देशाच्या संविधानाचा, या देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा आणि या देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा या सगळ्याचा आम्ही सन्मान राखू. म्हणजेच तोवर देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास वर्ष उलटून गेलेलं असतानाही ते लोक या सगळ्या आपल्या प्रतीकांचा सन्मान राखत नव्हते हे स्पष्ट आहे. आणि म्हणूनच सरदार पटेल यांनी त्या लोकांकडून ती लेखी स्वरूपाची हमी त्यावेळेला मागितली होती. सरसंघचालकांनी ती लेखी हमी दिली आणि मग संघावरची बंदी सरदारांनी उठवली. मात्र तरीसुद्धा त्या लोकांनी ती लेखी स्वरूपात दिलेली हमीसुद्धा पुढच्या काळामध्ये पाळलीच नाही. अगदी तुम्हाला सांगतो, आत्ता आत्तापर्यंत हे RSSचे लोक देशाच्या स्वातंत्र्यदिनी किंवा देशाच्या प्रजासत्ताक दिनी आपला राष्ट्रध्वज त्यांच्या कार्यालयांवरती अजिबात फडकवत नव्हते. शेवटी या राज्यातील देशप्रेमी लोक त्यांच्या त्या कार्यालयामध्ये घुसून जबरदस्तीने तिरंगा फडकवायला लागले. या राज्यातल्या देशातल्या जनसामान्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची निर्भत्सना सुरू झाली. तेव्हा तेव्हा आता अगदी अलीकडे 2002 सालापासून हे लोक नाईलाजाने त्या आपल्या हेडक्वार्टरवरती तिरंगा फडकवायला लागले. आपल्या संविधानाविषयी त्यांच्या खऱ्या भावना, त्यांचे दाखवायचे दात तर आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहेत. अनेक वेळा ते पुढे येतात समोर सर्व उदाहरणं. पुढे आणीबाणीमध्ये सुद्धा संघावरती इंदिरा गांधींनी बंदी लादल्यावरती तत्कालीन सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी लगेच काही दिवसातच इंदिरा गांधींना पत्र लिहून त्यांच्या म्हणजे इंदिरा गांधींच्या देशाला शिस्त लावण्याच्या प्रयत्नांचं अगदी तोंड भरून कौतुक केलं होतं त्या पत्रामध्ये. म्हणजे पहा, उपलब्ध आहे ते. संघाला जी शिस्त अपेक्षित आहे देशात तीच आणीबाणीमुळे साध्य झाल्याचा आनंद आहे आम्हाला, असं कौतुकाचे उद्गार बाळासाहेब देवरस यांनी त्या पत्रामध्ये काढलेले होते, नमूद केलेले होते. आणि संघावरील बंदी उठवण्याची विनंतीसुद्धा अर्थातच त्या पत्रामध्ये होती. तर हा सगळा इतिहास आहे या अमित शहा आणि त्यांच्या पक्षाच्या मातृसंघटनेचा. ना देश स्वातंत्र्यामध्ये त्यांचा सहभाग, ना त्यानंतर देश उभारणीमध्ये त्यांचा सहभाग, काडीचाही नैतिक अधिकार नाही त्यांना आपल्याला किंवा अन्य कोणाही देशवासियांना देशभक्ती शिकवण्याचा, कारण ती माझ्या, तुमच्या, आपल्या सगळ्यांच्या मुळामध्येच, रक्तामध्येच आहे. आपल्या पूर्वजांकडूनच ती आपल्याला वारशात मिळालेली आहे. आपल्याला वारसा आहे तो आपल्या पूर्वजांचा, देशभक्तीचा, देशप्रेमाचा. प्रॉब्लेम या संघीय, जनसंघीय आणि आताच्या भाजपीय लोकांचा आहे. त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या संलग्न संघटनांच्या सगळ्या लोकांमध्ये हा वारसाच नाही ना. तो वारसा प्राप्त होण्यासाठी फासाचा दोर जवळ करावा लागतो, कारागृहांमध्ये हाल अपेष्टा सहन करत पडावं लागतं कितपत. जात, धर्म यापेक्षा देशाला सर्वोच्च स्थानी वर ठेवावं लागतं, मानवतावादावरती विश्वास ठेवावा लागतो. हे अमित शहा आणि त्यांच्या पक्षात आणि त्यांच्या मातृसंघटनेमध्ये यापैकी काही आहे का? अजिबात नाही. आता आपल्या या स्वतंत्र देशामध्ये संपूर्ण vande mataram म्हणणं यामध्ये कोणता पराक्रम आहे? देश पारतंत्र्यामध्ये असताना जुलमी ब्रिटिशांच्या डोळ्याला डोळा भिडवत केवळ vande mataram हे अवघे दोन शब्द उच्चारण्यामध्ये खरा पराक्रम होता. तो या संघीय विचारधारेतील कोणी त्यावेळेला केला होता का? अजिबात नाही, अजिबात कोणी केला नव्हता.
त्यामुळे ते लोक आज जे सगळीकडे करतायत, शाळा शाळांमध्ये, मंत्रालयात, पंतप्रधान कार्यालयात, त्याला फार तर नौटंकी म्हणता येईल, या पलीकडे त्याला काहीही अर्थ नाही. देशवासियांना देशभक्ती शिकवण्याचा कोणताही नैतिक अधिकार या नौटंकीबाज मंडळींना अजिबात म्हणजे अजिबात नाही. मला ना यासोबतच याबाबत अनेकदा असं सुद्धा वाटतं बऱ्याचदा की काळाने सूळ उगवला या लोकांवरती. पहा ना, म्हणजे महात्मा गांधींची हत्या या लोकांनी घडवून आणली, परंतु त्यानंतर त्यांना त्याच महात्मा गांधींचं नाव आपल्या प्रार्थनेमध्ये पहाटेच्या सकाळच्या समाविष्ट करावं लागलं. ज्या आपल्या तिरंग्याला या लोकांनी प्रचंड विरोध केला, आम्ही हा राष्ट्रध्वज कधीही मान्य करणार नाही, कधीही स्वीकारणार नाही, अशा मोठ्या राणा भीमदेवी थाटामध्ये तेव्हा गर्जना केला. आज त्याच लोकांना तोच आपला राष्ट्रध्वज, तोच आपला तिरंगा आपल्या कार्यालयांवरती लावावा लागतोय. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा अशा सगळ्या मोहिमा या लोकांना हाती घ्याव्या लागतात. आपल्या देशाच्या ज्या संविधानाची त्या लोकांनी प्रचंड निर्भत्सना केली होती देश स्वातंत्र्याच्या काळात आणि संविधान निर्मितीच्या काळात, अत्यंत टुकार आणि अत्यंत फालतू असे शब्द वापरले होते आपल्या संविधानाविषयी. आमची मनुस्मृती बाबासाहेबांच्या या संविधानापेक्षा हजार पटीने श्रेष्ठ आहे असं जे लोक त्यावेळी म्हणत होते, आज त्यांना तेच संविधान माथी लावावं लागतंय. भले दाखवण्यासाठी का असेना, परंतु ते करावं लागते. तेव्हा 1947 साली त्यांनी 15 ऑगस्टला काळा दिवस पाळला होता या संघीय विचारधारेतल्या लोकांनी. आज त्याच लोकांना तोच 15 ऑगस्ट हा दिवस दरवर्षी अगदी लाल किल्ल्यापासून ते सगळीकडे देशभरामध्ये साजरा करावा लागतोय. हा सगळा काळाने या लोकांवरती सगळ्यांवरती उगवलेला सूड नाही तर दुसरं काय काय म्हणणार आपण या सगळ्या बाबींवरती. असो, फारच मोठा होत चालला एपिसोड, थांबावा आता. या सगळ्या विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या कमेंट्समधनं, तुमच्या प्रतिक्रियांमधनं अवश्य कळवा. ही माझी भूमिका मान्य नसेल तर ते सुद्धा का मान्य नाही ते सुद्धा सांगा, काही हरकत नाही. आणि अर्थातच पटत असेल, आवडत असेल तर एपिसोड लाईक करा, शेअर करा. या नौटंगीबाजांचा पर्दाफाश सगळीकडे पोहोचणं गरजेचं आहे, नाही का? आणि हो, आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब करा की नसेल केलं अजून तर विसरून जाता तुम्ही. आता ताबडतोब अभिव्यक्ती चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये इथेच थांबू, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.